मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता साहेबरावाला म्हणतो की चला आपण पार्टी करूयात, माझ्या रूममध्ये चला, असं म्हणून तो साहेबरावाला घेऊन चाललेलाच असतो. मंजुळा म्हणते पण तुमची कॉफी? तेव्हा कॉफी वगैरे राहू द्यात, आमचं जरा वेगळंच आहे, असं म्हणून मल्हार हा साहेबरावाला घेऊन तेथून जातो. मंजुळा गालातल्या गालात हसते आणि म्हणते माझ्यासाठी तर बरंच झालं, आता साहेबराव दारूच्या नशेत असेल, मग मी त्याला आता चाकूने मारून टाकणार, म्हणजे तो रूममध्ये गेल्यानंतर पूर्णपणे नशेत असणार आणि त्याच संधीचा फायदा मी घेणार, असा खरं तर प्लॅन मंजुळाने आता केलेला असतो. त्यानंतर आता मल्हार आणि साहेबराव मस्त गप्पा टप्पा मारत पेग घेत असतात. तर साहेबराव आता म्हणतो की बस झालं, मला दोनच पेग बस झालं. पण आता मल्हार ऐकायला तयार नसतो. मल्हार स्वतःच्या ग्लासमध्ये असलेली पेग लगेच आता त्या साहेबरावाच्या ग्लासमध्ये टाकतो, त्याला प्यायला देतो. तेव्हा आता साहेबराव चांगलाच नशेत असतो. तर मल्हार आता हळूहळू विषय काढतो की काय मग तुमची आणि मंजुळाची लव्ह स्टोरी नक्की कशी आहे? तेव्हा साहेबराव म्हणतो खूप हटकी आहे, अहो तुम्ही ऐकाल ना तर खरंच तुम्हाला आनंद होईल. मल्हारला आता साहेबराव उलट विचारू लागतो की तुमची लव्ह स्टोरी कशी आहे? मल्हारला आता लगेच वैदेहीची आठवण होते, त्याला आता तिच्याबरोबर घालवलेले सर्व क्षण देखील आठवू लागतात. मग नंतर आता साहेबराव म्हणतो आमच्या इकडे गावामध्ये असा रोमांस वगैरे काहीही नसतं, मोठमोठ्या राजघराण्यातून माझ्यासाठी मुली यायच्या, अशी रांग लागायची मुलींची, पण या साहेबरावांनी सर्वांनाच रिजेक्ट केलं, कारण या मंजुळीपुढे मला दुसरं काहीही दिसत नाही. काय तो मंजुळीचा तोरा, काय तो मंजुळीचा राग, असं म्हणून साहेबराव तिच्या सौंदर्याचं कौतुक करू लागतो. आणि मग नंतर म्हणतो की आमची लव्ह स्टोरी अख्ख्या गावात गाजली होती, तुम्हाला एकदा सांगू का काय झालं? एका मुलाने मंजुळीला पाहून नुसती शीळ वाजवली होती, तर मी त्याच्या जिभेचे चार चार तुकडे केले होते आणि त्याच्या हातात दिले होते. हे ऐकताच आता मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते. तो मनातल्या मनात विचार करतो, एक्झॅक्ट हेच ऐकायचं होतं साहेबराव तुझ्या तोंडून मला, आणि मला अजून जे ऐकायचं आहे ना ते आता मी तुझ्याकडून सत्य वदहून घेणार, असं म्हणून मल्हार अजून एक पेग भरतो आणि साहेबरावाला प्यायला देतो. आता साहेबराव हा पूर्णपणे नशेत असतो. पुढे आता मल्हार त्याला विचारतो, साहेबराव मला अजून एक गोष्ट सांगा, तुमचा आणि मंजुळीचा जर साखरपुडा झाला होता तर मंजुळाबाई त्याबद्दल काहीच का नाही बोलल्या? त्यावरती साहेबराव म्हणतो, अहो एवढा त्रास झाल्यानंतर कोण बोलेल सांगा बरं. मल्हार विचारतो, आता कसला त्रास? त्यावरती साहेबराव आता नशेतच सांगतो की त्या मोठ्या सरकारांनी त्रास दिला असं मला म्हणायचं आहे. मल्हार पुन्हा पुन्हा विचारू लागतो, नक्की काय त्रास दिला? मल्हार हा नशेत असलेल्या साहेबरावाला सर्व काही खोदून खोदून विचारू लागतो. आता साहेबराव पटकन बोलून जातो की त्या दोघींच्या ज्या तमाशाचा फड होता ना, तो ह्या मोठ्या सरकारांनी पेटवून दिला. मग या दोघीही चवताळल्या. हे ऐकताच आता मल्हारला धक्का बसतो. मल्हार सारखा सारखा त्याला विचारू लागतो की कसला फड आणि कसलं काय. त्यावरती आता साहेबराव म्हणतो, तसं नाही हो, मला असं म्हणायचं आहे की मोठ्या सरकारांनी आमचा वाडा जाळला, आमचा मंजुळा आणि माझा संसार सुरू होण्या अगोदरच मोडून गेला. तेव्हा मल्हार म्हणतो, असं का? तेव्हा आता तुम्ही आमच्या लग्नामध्ये छान प्रकारे गाणं गायचं, मग मंजुळा त्या गाण्यावर नाचणार, त्याचबरोबर स्वरा, अख्खं कामत कुटुंब माझ्या लग्नामध्ये खूप धमाल करायचं आहे, असं आता साहेबराव म्हणतो. मल्हार म्हणतो, हो नक्कीच मी गाणं गाणार आणि तुम्ही सर्वजण नाचणार. तेव्हा ठीक आहे असं साहेबराव म्हणतो. मल्हार आता त्याच्याकडून सगळं सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो की मंजुळाबाई आणि तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल काहीतरी सांगा. आता तो सांगायला तयारच नसतो, म्हणजे तो पूर्णपणे नशेत असल्यामुळे त्याला काही सुचतच नसतं. त्यानंतर तो म्हणतो, तुम्हाला अजून एक सांगू का मल्हार साहेब? मल्हार म्हणतो, हो सांगा ना. साहेबराव म्हणू लागतो की अजून एक असं सिक्रेट आहे ना, ते सिक्रेट फक्त मलाच माहीत आहे. जर ते सिक्रेट मंजुळा आणि सगुणाला समजलं तर मग त्या दोघीही आनंदाने नाचतील. तेव्हा मल्हार आता पुन्हा एक पेग भरतो आणि साहेबरावाला देतो. आता साहेबराव पूर्णपणे नशेत असल्यामुळे त्याचं डोकं खूप जड होतं. तो म्हणतो, ते सिक्रेट मी नाही तुम्हाला सांगू शकत आणि आता लक्षातसुद्धा नाही. मल्हार आता त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो. तर साहेबराव म्हणतो, आपण दोघे भाऊ भाऊ व्हायचं का? आपण दोघे एकमेकांनाच राखी बांधू. मी तुमच्या आईचा तिसरा मुलगा आहे ना. मग मल्हार फक्त त्याच्या होला हो करत असतो आणि रूममध्ये आता त्याला घेऊन चाललेला असतो. मंजुळा किचनमध्ये लपलेली असते. ती आता ते दोघे पुढे गेल्यानंतर म्हणते की साहेबराव, तुझी आता कुंडलीतला योग संपला आहे, तू आज माझ्या हाताने मरणार आहे, फक्त थोडेच वेळ तुझ्याकडे आहे. आता मी बघ काय काय करते ते, कारण बरं झालं तू पूर्णपणे नशेत आहे. आता मल्हार हा साहेबरावाला रूममध्ये झोपवतो आणि तेथे गेल्यानंतर आता साहेबरावाकडे नक्की असा कोणता पुरावा भेटतोय का हे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता दुसरीकडे मंजुळा स्वराजवळ झोपलेली असते. तेव्हा आता काही वेळाने मंजुळाला भास होतो की माझ्या आणि स्वराच्या पायामध्ये साहेबराव हा घुंगरू बांधतोय. तेव्हा आता त्या धक्क्यानेच ती जागी होते आणि म्हणते, मला माफ कर बाळा स्वरा, आज मी एक खूप मोठं पाऊल उचलणार आहे आणि ते पाऊल उचलल्यानंतर कदाचित मी जेलमध्ये सुद्धा जाईल. मी तुला इथून पुढे कधीही दिसणार नाही, परंतु हेच तुझ्यासाठी आणि या घरासाठी योग्य आहे. मला जेलची हवा खायला लागली ना तरीही चालेल, परंतु ह्या नालायक साहेबरावाला मी अजिबात सोडू शकत नाही, कारण याने सर्वांच्या आयुष्याची माती केली आहे.
मला तर हा नकोच आहे, परंतु तुझ्या आयुष्याची माती करण्याअगोदर मी त्याला संपवून टाकणार आहे. स्वरा, तू खूप मोठी सिंगर हो आणि तुझ्या बाबांना सर्व सत्य सांगून टाक की तू वैदेहीची आणि त्यांची मुलगी आहेस म्हणून. माझे खूप आशीर्वाद बेटा तुला आहेत, असं म्हणून मंजुळा आता लगेच उशीखाली असणारा भला मोठा चाकू काढते आणि साहेबरावाच्या रूमकडे जायला निघते. तेव्हा जात असताना आता तिला सर्व गोष्टी आठवू लागतात की कशाप्रकारे स्वरा मला इथेच थांब असं नेहमी म्हणायची, त्याचबरोबर मल्हार सरांनी मला किती मोठा घरात या मान दिला आणि या घराने मला खूप काही दिलं, हे सगळं काही आता तिला आठवू लागतं. आता मंजुळा मल्हारच्या रूमजवळ जाते. तेथे गेल्यानंतर आता तिला काही गोष्टी आठवू लागतात की स्वराने जेव्हा मला गिफ्ट काढायला सांगितलं होतं, मी स्टूलवर उभी होते आणि मग नंतर माझा तोल गेला, मी आता खाली पडणार, तितक्यातच मल्हार सरांनी मला वाचवलं होतं, मी त्यांच्या मिठीत आले होते आणि मला माझ्या वेगळ्याच अस्तित्वाची जाणीव झाली होती की माझंही त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून. त्यावेळी मंजुळा आता त्याच गोष्टी आठवत आठवत किचनजवळ येते. तेथे आल्यानंतर आता तिला सर्व काही आठवू लागतं की मल्हारने मी जेव्हा उपाशी होते, मोनिका मॅडमने जेव्हा मला उपाशी ठेवलं तेव्हा कशाप्रकारे स्वतः जेवायला ताट दिलं. आता ती म्हणते, या घरामुळेच मला माझी ओळख मिळाली, मी सुद्धा एक गुरु आहे, माझेही दोन शिष्य आहेत हे मला आत्ता समजलं. या घराने मला एक नवीन ओळख दिली, नाती काय असतात या घरामुळेच मला समजलं, सुद्धा माझ्यामुळे खूप बदलली, असं सर्व काही आता तिला आठवू लागतं. वेळी आता मंजुळा लगेच त्या साहेबरावाच्या रूमकडे जात जात सगळ्या गोष्टींचा विचार करू लागते आणि म्हणते, या घरातील माणसांच्या भल्यासाठी, या लोकांच्या मान सन्मानासाठी, त्याचबरोबर या लोकांनी मला जे काही दिलंय म्हणजेच माझा मानसन्मान मिळवून दिलाय, त्यासाठी मला या लोकांबरोबर असा विश्वासघात करायचा नाही आहे, असं म्हणून ती साहेबरावाच्या रूममध्ये जाते. तिच्याजवळ असणारा चाकू काढून झोपलेल्या साहेबरावावर सपासप ती वार करते. तेवढ्यातच आता तेथे मल्हार येतो आणि मंजुळाचा हात पकडतो. तेव्हा आता तिला वाटतं की तो साहेबरावच आहे. मल्हार आता तिला बेडवर ढकलून देतो. तेव्हा ती त्याच्याकडे पाहते तर साहेबरावाचं रूप घेऊन मल्हार आता तेथे आलेला असतो. तेव्हा त्याला पाहून मंजुळाला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, मल्हार सर तुम्ही? त्यावरती आता मल्हार म्हणतो, हो मीच. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार आणि मंजुळा हे दोघेही रूममध्ये असतात. मल्हारने मंजुळाला जोरात पकडलेलं असतं आणि तिला सत्य सांग असं म्हणत असतो, पण मंजुळा आता काही सांगायला तयार नसते. त्यावेळी आता नंतर मल्हार तिला शपथ घालतो, म्हणूनच ती सांगू लागते की माझी खरी ओळख ही ही पिहूची गुरु म्हणून नाही आहे किंवा मी एक गाणारी बाई नाही तर तमाशाच्या फडावर नाचणारी बाई आहे. आता हे सत्य समजताच मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.